पती, सासू आणि दिरानं तीन लाखांच्या हुंड्यासाठी माझ्या मुलीला जाळून मारलं, याला बिदर येथील अलवळीच्या सरपंचांची साथ आहे, असा आरोप रंजना काशीनाथ साळुंखे वय एकवीस यांच्या आईने केलाय. रंजना साळुंखे या एकवीस वर्षीय विवाहितेचा मृत्यू बुधवारी सायंकाळी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार चालू असताना झाला. रंजना हिला सव्वीस जानेवारी रोजी बिदर अलवळी येथील रानात पती काशीनाथ, दीर एकनाथ, जाऊ रेखा, सासरा मनवा आणि सासू शिलाबाई यांनी हुंड्यासाठी जाळून मारलंय. या आरोपींकडून वारंवार माहेरहून तीन लाख वाहन खरेदी करायचं आहे म्हणून हुंड्याची मागणी केली जायची, त्याची पूर्तता न केल्यानंच माझ्या मुलीला मारलं असा आरोप मुलीच्या आईने केला.
झेंडा उंचाच्या दिवशी माझ्या मुलीने फोन लावला. फोन लावल्यानंतर त्या टायमाला मी खराडे साहेबांना कंप्लेंट दिले विजापूर नाक्याला. मी म्हणले बाळा मी आणायला येते. साहेब म्हणले माझ्या लेकीला तीन लाख रुपये आण म्हणून माझ्या मुलीला मारहाण करत होते. उसाच्या रानात नेऊन सवतीनं, त्याच्या नवऱ्याने, त्याच्या सासू सासऱ्यानी, हे लोकांनी सगळ्यांनी नेऊन छेनी माझ्या बाळाला जाळले. जाळून छेनी त्यांनी दवाखान्यात घेऊन चालले होते. जाळल्यानंतर हे बाळ आहे त्याचं बारक, आज नऊ महिन्याचा बाळ आहे त्याचं, या लेकरांना घेऊन त्यांनी लांब सवत ते सगळे पळून गेले. ते जे सासू सासरे सगळे होते, मग ते लोकांनी पळून गेलेले. मग त्या टायमाला मला कळालं, रात्री दोन वाजता तिथून मी ॲम्ब्युलन्स करून बारा हजार रुपये मी पदराचे देऊन परत माझ्या लेकराला मी सिव्हिलमध्ये आणले. सिव्हिलमध्ये आणता असताना त्याचा नवरा काय बोलला, मला सिव्हिलमध्ये न्यायचं नाही, माझ्यावर केस पडते म्हणून मला दबाव टाकला तिने. दबाव टाकून सुग दवाखाना बसवेश्वर बसवेश्वर दवाखान्यात घेऊन गेले. तिथं घेऊन गेल्यानंतर म्हणा लागला की माझ्याकडे पैसे नाही. नाही म्हणल्यावर वापस मी सिव्हिल दवाखान्यात मी घेऊन आलेले. माझ्या बाळाला मी ॲडमिट केलते. मेडिकलला औषध घेऊन येऊपर्यंत माझ्या बाळाला नरड त्यांनी दाबलेले आहे आणि इथून फरार झाला. फरार झाला फरार झाल्या फरार झाल्यानंतर कमांडर साहेबांच्या पाय पडले. मी कमांडर साहेबांना म्हणले, सर ह्याने पळून गेला, मी पोरीला पाणी पाजोपर्यंत त्यानं पळून गेला, कोणीकडनं पळाला की सर मला माहित नाही. मी हात जोडून माझी विनंती आहे, माझ्या बाळाची मला न्याय पाहिजे. हा त्याचा नवरा त्याचा नवरा आणोपर्यंत मी बावडी केस घेणार नाही. आज लेकरं लहान आहेत, मी या लेकरांना त्यांच्या ताब्यात देणार नाही. माझे लेकरं आज एवढ्या मोठ्या मुलीला मारले त्यांनी, तर माझे बाळ हे नेऊन मारील त्यांनी, हे बाळ मी देणार नाही त्यांना. मला विश्वास राहिला नाही त्यांचा.
आणि त्यांनी म्हणत होता तीन लाख रुपये तुझ्या आईकडनं घेऊन ये, तरी पण मी म्हणले माझा मुलाचा केस मुटल्यावर मी तुला तीन लाख देतो म्हणले होते. तर त्या पौरीला माझ्या उसाचा पाचोटा टाकून वर पेट्रोल टाकून जाळलेली. आज मुलगी जाळून घेतली असती त्याचं डोकं जळालं असतं, त्याचं डोकं जळालं नाही, पाठ जळाली आणि पूर्ण शरीर त्याचं जळालेले सर. मग त्या टायमाला मी रात्री दोन वाजता त्या ह्याच बोंगळीवरनं, बोंगळी म्हणून गाव आहे वलांडीच्या बाजूला, त्यांनी ऊसतोडीचे काम करत होते म्हण. आणि जो शेतवाला बी हाय ऊसतोडीवाला, ते लोकांनी बी माझ्या मुलीला कोयत्यानी ऊसानी मारहाण केलेत. त्या पोरीनं सवतीनं लक्ष्मी त्या पोरीनं पेट्रोल टाकून जाळून पळून गेली. त्यानं पळून जात असताना ते मुलगा आहे बारक, ते लेकरू आम्हाला सगळं सांगितलंय. हा, मला या जी
आता तुमचा मागणी काय नेमकं आता काय आता तुम्हाला?
मला मागणी काय नाही सर, माझ्या हात जोडून विनंती आहे, त्याच्या नवऱ्याला आणावे, त्याच्या सासू सासऱ्याला आणावे, ज्या टायमाला आणील त्या टायमाला बावडी आमच्या हातात द्यावे. मला न्याय पाहिजे, मला भांडणं करायचं नाही, मला तोडणं करायचं नाही. त्यांचा गावचं चिचोंद्री म्हणून गाव आहे, त्या गावचा सरपंच म्हणतो म्हण आता झालं गेलंय मिटवा, आम्ही पैसे घेणार लालची लोक नाही.
यावेळी त्यांच्या भावांनी या सर्व आरोपींना अटक करून सोलापूरच्या कोठडीत ठेवणार नाही तोपर्यंत आम्ही रंजनाचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला.
सोलापूर चौकीत त्यांना टाकावं, सोलापूर जेलमध्ये राहावं त्यांनी, एवढंच आपलं मान्य आहे. तिकडं आपल्याला विश्वास नाही, तिकडं आज सोडतेले का त्यांना उद्या सोडतेले, त्याचं आपलं सोलापूर कुठे बी राहू द्या, सोलापूरमध्ये सोलापूर जेलमध्ये त्यांनी राहायला पाहिजे, एवढं आम्हाला आमच्या बहिणीतर्फे ज्ञान द्या. आम्ही एवढं मान्य करतो तुम्हाला पाया धरून.
आम्हाला शिक्ष शिक्षा शिक्षा
सोला
हां
शिक्षा पाहिजे त्यांना, शिक्षा पाहिजे.
सोलापूरचे डिपार्टमेंट काही करत नाही म्हणत होते.
हात जोडी विनंती आमची, त्यांना शिक्षा पाहिजे.
हा,
आज आमच्या बहिणीला केलेत, आज दुसऱ्या बहिणीला पण करत्याला त्यांनी कुणाला घाबरणार नाही.
अशी कुणाच्या मुली बाईला व्हायला नाही पाहिजे.
हो, आज आमच्या बहिणीला केले, दुसऱ्या बहिणीला करायला घाबरणार नाही. हो, काय मी सांगतो का
वो कतुरतो मनुष्य रिश्वत लियल चकन वनामुळं ये काय कायदो
मला हो ऐका, आज त्याच्या हा पैसे मागत होते आमच्या बहिणीला बिना मारहाण करत होते.
नाही नाही मागत होते त्यांनी तीन लाख रुपये दे म्हणत होते. माझा थोरला मुलगा ऍक्सिडेंट मेलेली, ते पैसे
पे पेट्रोल टाकून
हा, पेट्रोल
दे म्हणत होते.
पाटचं जाळून पाटचं जाळून त्यांना मारले आहेत.
जाळून मारे कडकड जाळले ते. हो, त्याचा जबाब ते पण आहे, आमच्या कानावर त्याचा जबाब आहे.
हां हां हां.
रंजना हिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असतानाच रंजनाची आई औषधांसाठी बाहेर जाताच पती काशीनाथ सुद्धा पळून गेला. जोपर्यंत या सर्वांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही रंजनाचा मृतदेह ताब्यात घेणार नाही. रंजनाच्या पश्चात तीन वर्षांचा मुलगा तर नऊ महिन्यांची मुलगी आहे. याबाबत पोलीस पुढील तपास करतायत.
की मला हुंडा मागतात ह्याने, माझ्या नवऱ्याला गाडी पाहिजे म्हणते, तीन लाख रुपये सारखं म्हणत होते की मला छळ करतात वहिनी याने, त्यांनी तीन लाख रुपये द्यावं म्हणून.
तीन लाख रुपये.
आमची मागणी एवढीच आहे की ते सगळ्यांना यावं, त्यांनी आमच्या समोर आम्ही तेव्हा ते प्रेत उचलणार, तोपर्यंत आम्ही हात लावणार नाही.
आणि तिक तिकडचे डिपार्टमेंट म्हणते ती त्यांना अटक केलेली, ते डिपार्टमेंट रुसवत घेतात, रुसवत घेऊन आमची न्याय त्यांनी देत नाहीत.
डिपार्टमेंट खाल्ले ते सगळं.
हा.
हम नाही पाहिजे का नको
आणि मला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे.
आणि मला सरपंच नाव का सरपंच
आणि ते सरपंच चिचोंदरीच आहे म्हण, ते गाव चिचोंदरी.
तो एक लाख रुपये घ्या, मिटू मिटवा म्हणून आम्हाला ते दिवशी म्हणालता.
एक लाख रुपये घेऊन मिटवा म्हणताय, आम्हाला पैशाची आशा नाहीये. हा. आणि
कुणा कुणाच लाख लाख रुपये घेऊन कुणा कुणा जीव मारला काय माहिती त्याला
भयाना घरना केना केना नाव काय तो को
त्याचे नाव सांगते मी.
मुली बिली नाही ते काय माहिती.
त्याच्या दिराचं नाव एकनाथ, रेखा साळुंके एकनाथ, त्याच्या बापाचं नाव मनोहर साळुंके, त्याच्या आईना आईचं नाव शिलाबाई.
हा,
पोरगी आम्हाला पाहिजे.
ते शिलाबाई बी म्हणत होती की एवढे पैसे आणली तर याला ठेव, नाही जर पैसे आणली तर रानात नेऊन जाळ, म्हणून त्याची सासू हे शब्द बोलत होती. आज पोरीला पोरीला दबाव टाकला, त्याचा नवरा सहा दिवस इथं होता दवाखान्यात, आज पोरीला मारून त्यानं फरार झालेली आहे.
गाडी
मी कमांडर सिव्हिल हॉस्पिटल मध्ये मी मेडिकल मध्ये औषध आणोपर्यंत त्यानं का पळून गेला? तो चोर नव्हता तर का गेला?
जी पडी तिकडे बाहेर होणे
त्याची जीभ बाहेर आली, मी पाणी पाजवल्यावर त्यांनी जीभ आत घेतलेली आहे.
पाणी पाच तर पळाला त्याला.
मेडिकलच्या माझ्याकडे पावत्या आहेत. मी अँब्युलन्सला मी स्वतः बारा हजार रुपये भरून माझ्या बाळाला त्या गावानं रात्री दोन ला गाडी तिथून सोडलेली आहे. आणि तिथं त्यांनी मला कोणी नव्हते, त्याचा नवरा आणि दोन लेकरं होते, मी एकटी गेले होते. सर, हात जोडून माझी एवढी विनंती आहे, मला न्याय द्यायला पाहिजे.
की मला हुंडा मागतात ह्याने, माझ्या नवऱ्याला गाडी पाहिजे म्हणते.
तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये सारखं म्हणत होते की मला छेड करतात वहिनी याने की ह्याने तीन लाख रुपये द्यावं म्हणून. आमची मागणी एवढीच आहे की ते सगळ्यांना यावं, त्यांनी आमच्या समोर आम्ही तेव्हा ते प्रेत उचलणार, तोपर्यंत आम्ही हात लावणार नाही.
आणि तिक तिकडचे डिपार्टमेंट म्हणते ती त्यांना अटक केलेली, ते डिपार्टमेंट रुसवत घेतात, रुसवत घेऊन आमची न्याय त्यांनी देत नाहीत.
डिपार्टमेंट खाल्ले ते सगळं.
हा.
हम नाही पाहिजे का नको
आणि मला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे.
आणि मला सरपंच नाव का सरपंच
आणि ते सरपंच चिचोंदरीच आहे म्हण, ते गाव चिचोंदरी.
तो एक लाख रुपये घ्या, मिटू मिटवा म्हणून आम्हाला ते दिवशी म्हणालता.
एक लाख रुपये घेऊन मिटवा म्हणताय, आम्हाला पैशाची आशा नाहीये. हा. आणि परत त्यानं
ते कुणा कुणाच लाख लाख रुपये घेऊन कुणा कुणा जीव मारला काय माहिती त्याला
भयाना घरना केना केना नाव काय तो को
त्याचे नाव सांगते मी.
मुली बिली नाही ते काय माहिती.
त्याच्या दिराचं नाव एकनाथ, रेखा साळुंके एकनाथ, त्याच्या बापाचं नाव मनोहर साळुंके, त्याच्या आईना आईचं नाव शिलाबाई.
हा,
ते शिलाबाई बी म्हणत होती की एवढे पैसे आणली तर याला ठेव, नाही जर पैसे आणली तर रानात नेऊन जाळ, म्हणून त्याची सासू हे शब्द बोलत होती. आज पोरीला पोरीला दबाव टाकला.
गाडी मागून
त्याचा नवरा सहा दिवस इथं होता दवाखान्यात. आज पोरीला मारून त्यानं फरार झालेली आहे. मी कमांडर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मी मेडिकलमध्ये औषध आणोपर्यंत त्यानं का पळून गेला? तो चोर नव्हता तर का गेला?
जी पडी ती घरी बाहेर होणे.
त्याची जीभ बाहेर आली. मी पाणी पाजवल्यावर त्यांनी जीभ आत घेतलेली आहे.
पाणी पाच सर पळाला त्यानं.
मेडिकलच्या माझ्याकडे पावत्या आहेत. मी ॲम्ब्युलन्सला मी स्वतः बारा हजार रुपये भरून माझ्या बाळाला त्या गावानं रात्री दोनला गाडी तिथून सोडलेली. आणि तिथं त्यांनी मला कोणी नव्हते, त्याचा नवरा आणि दोन लेकरं होते, मी एकटी गेले होते सर.
हरिभक्तपरायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.